अंजनगाव येथे काकड आरती समारोह कार्यक्रमाची सांगता. अंजनगाव सुर्जी येथे पारंपरिक भाऊ बांधिलकी सण म्हणून काकड आरती पूजनाचा कार्यक्रम आज शांततेने समाप्त झाला आहे. सुर्जी शहरातील धार्मिक भावना व सर्व धर्म समभाव, नागरिकांमध्ये एकोपा निर्माण व्हावा या उद्देशाने सुर्जी येथे गेल्या 50 वर्षांची परंपरा म्हणून काकड आरतीचे आयोजन करण्यात येत असते. या परिसरातील सर्व धार्मिक बांधव एकत्र येऊन सकाळी 4:30 वाजतापासून ते 6:30 वाजेपर्यंत आपल्या वार्डात मुद्रुक, नाव, मंजिरा, तारा अशी संगीत वाद्य घेऊन धार्मिक गीतांचा गजर मंदिरापासून तर प्रत्येक गल्लीत घेऊन भजन गात असतात. अशाच सर्व स्त्रिया सकाळीच आपल्या अंगणात पारंपरिक पद्धतीने रांगोळी, सडा, पाणी, स्वच्छता करून या वारकऱ्यांचं स्वागत करतात. ग्रामीण भागात काकड आरती म्हणून या आयोजनाचे मोठे महत्त्व आहे. कडकडीच्या थंडीत हे वारकरी एक महिना अशा काकड आरतीचे आयोजन करत असतात. शेवटच्या दिवशी सर्व नागरिक गोळा होऊन श्री भोजन म्हणून आरती केल्या जाते. काकड आरती सणाला फार महत्त्व ग्रामीण भागात दिल्या जाते. आज हा कार्यक्रमाचा शेवटचा दिवस सुर्जी येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाला महिलांसह सर्व धार्मिक भाविक भक्तांनी मोठी गर्दी केली होती. Maharashtra Star News 1 chief bureau Premdas Tayde, Anjangaon Surji.
बाहेर गावचे लोक सुद्धा जेवायला येतात. कारण ते एक आपुलकीच्या नात्यानं प्रत्येकाला आम्ही सांभाळून घेतो.
किती लोकांचा भंडारा असा आपण देतो लोकांना?
कमीत कमी 1000 ते 1200 लोकांचा भंडारा.
मामा, हो मामा,
आणि लोक चांगला प्रतिसाद देतात.
एकदम बढिया प्रतिसाद देतो.
या ना इकडं.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की हा एकोप्याचा कार्यक्रम.
एकोपा म्हणजे हे पहा, आम्ही एक तर पूर्ण म्हणजे वेगवेगळ्या समाजातील लोक आहेत. सगळ्यात समाज भारी समाज शिल्लक आहे, जास्त आहे, पण तरीही आम्ही हे आम्हाला घेऊन चालतात. बाकीचा समाज जो छोटा छोटा समाज आहे ते आम्हाला घेऊन चालतात, त्यामुळे आम्ही हा कार्यक्रम घेऊ शकतो.
आणि आमच्या सगळ्या कार्यक्रमाचा तर पुढाकार मेन जर मेन जर पुढाकार असतील तर हे आहेत.
आणखीन काही लोक आपल्यासोबत आहे. भाऊ, काय काय या कार्यक्रमाबद्दल सांगणार आहे?
आमचा मेन पुढाकार ते आहेत.
कार्यक्रमाचं असं आहे की आम्ही हा सर्व म्हणजे बारी समाज किंवा बाकीचे समाज, विणकर समाज, हे सर्वचे
विणकर समाज, नाही नाही, नाव नाव
इथे.
सर्व मिळून आम्ही हा कार्यक्रम करतो. हा म्हणजे कसा वर्षातून एक वेळ असा एकोपाचा सगळेजण जमा होतात, बाहेरगावच्या मुली येतात, लग्न झालेले त्या या कार्यक्रमाला दिवाळीच्या वेळेस येतात आणि हा कार्यक्रम चांगला करतात सर्वजण.
दिवाळीच्या वेळेस.
आणि असे कार्यक्रम प्रत्येक गाव व्हायला पाहिजे.
व्हायलाच पाहिजे, कारण की तेवढ्याच यानं समाज हा एका जागी.
आणि सकाळची जे लोकांना त्रास वगैरे होते, सकाळी 4:30 उठणं, आंघोळ करणं आणि मग त्या कार्यक्रमाचा असा काही त्रास?
नाही, त्रास नाही आहे, ते तर चांगली, उलट चांगली गोष्ट आहे की सकाळी बा उठणं, फिरायला जाणं, याच्यात काकड आरतीत जाणं हे चांगली गोष्ट आहे.
सकाळी उठणं.
काय प्रोग्राम होता आज?
आज आमची काकड आरतीची समाप्ती. आम्हाला पौर्णिमा ते पौर्णिमा जवळपास एक महिना आमचा हा काकड आरतीचा कार्यक्रम चालते.
काकडा आरतीमध्ये काय वाद्य असते असे?
काकड आरतीमध्ये मंदिरं असतात, त्यामध्ये एक ढोलकी असते, असे एक शंकू असते. आता समोर एक आरतीवाला असते.
दरवर्षी आरती आपण सकाळी करत सर्व सर्व फिरतो.
हा, जवळपास समजा मी 20 वर्षांचा असताना मी काकड आरतीचं काम करत आहे. आम्ही आता जवळपास 40 ते 50 वर्ष झालो आणि आता आम्ही मागं झालो. आमच्या जे नवीन पिढी आहे ते पुढे आता ते आम्ही सहकार्य करून राहिलो.
पुढे पुढे येतील. त्यांनी हे त्यांना संस्कार हां.
आम्ही त्याच्या मागं राहिलो, मागं त्याच्या मागं असतो आम्ही. आता आमचं जवळपास आता म्हातारपण आलं.
त्या लाला चौकापासून तर पाण्याच्या टाकीपर्यंत हे भाविक दरवर्षीप्रमाणे जवळपास ही परंपरा चालू असल्याचे आम्हाला दिसून येते. Maharashtra Star News 1, chief bureau Premdas Tayde, Amravati.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.